जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Current Affairs या सिरीजमध्ये जानेवारी ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील सर्व चालू घडामोडीचे प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, जर सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता, जेणेकरून पुढील येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, सर्व प्रश्न महत्त्वाचे आहे, एक एक प्रश्न शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. चला तर सुरू करूया आज आपल्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, डायन किटन यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा ऑस्कर कोणत्या वर्षी मिळाला? तर डायन किटन यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा ऑस्कर हा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मिळालेला आहे. पर्याय बी या प्रश्नाचं उत्तर होईल. तुम्ही इथे इमेज पाहून सुद्धा प्रश्नाचे उत्तर देऊ शकता. तर डायन किटन यांचा अलीकडेच मृत्यू झालेला आहे आणि त्याबद्दल ही माहिती महत्त्वाची आहे. तर तुम्ही या प्रश्नाला स्टार मार्क करून घेऊ शकता, कारण आपल्याला परीक्षेमध्ये ऑस्कर पुरस्कार प्रत्येक विषयामध्ये विचारण्यात येतो. चला तर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दोन, भारतातील पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन म्युझियम कोठे उघडण्यात आले आहे? तर भारतातील पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन हे हैदराबाद येथे उघडण्यात आलेले आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय B, Hyderabad host India first semiconductor innovation museum. Okay, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल हैदराबाद. प्रश्न तीन, भारत ऑस्ट्रेलिया यांचा चौथा संयुक्त लष्करी सराव दोन हजार पंचवीस कोठे सुरू झाला? तर भारत ऑस्ट्रेलिया यांचा चौथा संयुक्त लष्करी हा पर्थ या ठिकाणी सुरू झालेला होता. पर्याय डी या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न चार, दोन हजार पंचवीसचा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर दोन हजार पंचवीसमध्ये अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार हा जोएल मोकीर, फिलिप अँगियन आणि पीटर हाविट यांना देण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल आपलं पर्याय सी. प्रश्न पाच, केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने भारताचे पहिले मानसिक आरोग्य राजदूत म्हणून कोण नियुक्ती केले आहे? तर बघा, भारताचे पहिले मानसिक आरोग्य राजदूत म्हणून दीपिका पदुकोण यांना नियुक्ती केलेले आहेत. तर पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सांगा की इथं दीपिका पदुकोण यांच्यासोबत बसलेले जे काही आरोग्यमंत्री आहे यांचे नाव काय आहेत, तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. चला तर पुढचा प्रश्न बघूया.
प्रश्न सहा, सेबॅस्टियन लोकार्नू यांना कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर सेबॅस्टियन लोकर्नू यांना फ्रान्स या देशाचे पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आलेले आहेत. पर्याय सी या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न क्रमांक सात, रशियाने कोणत्या देशासोबत प्लुटोनियम करारातून माघार घेण्याची घोषणा केली आहे? तर रशियाने युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका या देशासोबत जो काही प्लुटोनियम करार होता यातून माघार घेण्याची घोषणा केलेली होती. तर पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठ, International Union for Conservation of Nature म्हणजेच I U C एनचे सर्वात नवीन सदस्य कोण बनले आहे? तर बघा, International Union for Conservation of नेचरचे सर्वात नवीन सदस्य हा आर्मेनिया हा देश बनलेला आहे. पर्याय बी या प्रश्नाचं उत्तर होणार. प्रश्न क्रमांक नऊ, अलीकडेच कोणत्या राज्यातील पाच समुद्रकिनाऱ्यांना आंतरराष्ट्रीय ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र देण्यात आले आहे? तर बघा, पाच समुद्रकिनाऱ्यांना आंतरराष्ट्रीय ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र हे महाराष्ट्र या राज्यातील समुद्रकिनाऱ्यांना देण्यात आले आहे. तर पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर महाराष्ट्रामधील कोणकोणते जे समुद्रकिनारे आहे तर ते बघा, एक नंबर श्रीवर्धन, दोन नंबर नागाव, तीन नंबर पर्णका, चार नंबर गुहागर आणि पाच नंबर लाडघर. तर या पाच समुद्रकिनाऱ्यांना जे काही ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार पर्याय सी महाराष्ट्र. पुढील प्रश्न, प्रश्न दहा, अलीकडेच इस्रायलने जाहीर केले की ते Israeli Presidential Medal of Honour कोणाला देणार आहे? तर Israeli Presidential Medal of Honour हा डोनाल्ड ट्रम्प यांना देणार आहे. पर्याय ए या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक अकरा, जागतिक दर्जाचे कन्व्हर्जेशन सेंटर स्थापन करण्यासाठी महाराष्ट्राने कोणत्या देशासोबत भागीदारी केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल स्पेन. स्पेन या देशाने जागतिक दर्जाचे काही कन्व्हर्जेशन सेंटर स्थापन करण्यासाठी महाराष्ट्राने या देशासोबत भागीदारी केलेली आहे. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न, प्रश्न बारा, भेसळयुक्त व बनावट औषधांना रोखण्यासाठी औषध निरीक्षकांना औषध तपासणीचे अधिकार कोणत्या राज्य सरकारने दिले आहे? तर बघा, भेसळयुक्त व बनावट औषधांना रोखण्यासाठी महाराष्ट्र या राज्याने जे काही औषध निरीक्षकांना औषध तपासणीचे अधिकार दिलेले आहेत. पर्याय ए या प्रश्नाचं उत्तर होणार. प्रश्न क्रमांक तेरा, सरदार एकशे पन्नास युनिटी मार्च मोहीम कोणत्या राज्यात सुरू झाली आहे? तर सरदार एकशे पन्नास युनिटी मार्च ही मोहीम गुजरात या राज्यामध्ये सुरू झालेली होती. पर्याय बी या प्रश्नाचं उत्तर असतील.
प्रश्न क्रमांक चौदा, वर्ल्ड ॲथलेटिक्स अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये वर्षातील सर्वोत्तम पुरुष खेळाडू म्हणून कोणाची निवड झाली? तर वर्ल्ड ॲथलेटिक्स अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्तम पुरुष खेळाडू म्हणून मोंडो डुप्लांटिस यांची निवड झालेली आहे. पर्याय बी या प्रश्नाचं उत्तर होईल. तुम्ही इथं बघू शकता, हे जे आहेत हा मोंडो डुप्लांटिस खिलाडी आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतातील पहिले National Centre for Col Coral Reef Research N C R R I कुठे बांधले जाणार आहे? तर National Centre for Coral Reef Research हे चिडिया टापू जे काही साऊथ अंदमानमध्ये आहेत येथे बांधणार आहेत. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा, दहावीच्या बोर्ड परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने प्रेरणा योजना सुरू केली आहे? तर बघा, दहावीच्या बोर्ड परीक्षेची तयारी करण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रेरणा योजना ही आसाम या राज्याने सुरू केलेली आहे. पर्याय सी या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न सतरा, सुलतान अझलन शाह हॉकी कप दोन हजार पंचवीस कोणत्या देशाच्या संघाने जिंकला आहे? तर बघा, सुलतान जे अझलन शाह हॉकी कप आहे हा बेल्जियम या देशाने जिंकलेला आहे. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर. परीक्षेमध्ये आपल्याला असे सुद्धा विचारून येते की सुलतान अझलन शाह हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर आपल्याला हॉकी हे उत्तर करायचे आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न अठरा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणाला भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश म्हणून शपथ दिली गेली? तर बघा, भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश म्हणून जस्टिस सूर्यकांत यांना शपथ दिलेली आहे. पर्याय डी या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणावीस, आर्थिक स्वतंत्रता सूचकांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताला जागतिक स्तरावर कोणते स्थान मिळाले आहे? तर आर्थिक स्वतंत्रता सूचकांकमध्ये भारताला एकशे अठ्ठावीसवे स्थान मिळाले आहे. पर्याय बी या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न वीस, आर्थिक स्वतंत्रता सूचकांक दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक स्तरावर कोणते देश तीन देश हे टॉप थ्री या स्थानावर आहेत? तर बघा, आर्थिक स्वतंत्रता सूचकांक दोन हजार पंचवीसमध्ये टॉप तीन देश असणारे एक सिंगापूर, दोन स्वित्झर्लंड आणि तीन आयर्लंड. तर हे तीन देश आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार पर्याय सी, सिंगापूर, स्वित्झर्लंड आणि आयर्लंड हे तीन देश टॉप थ्री स्थानावर आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस, जपानची पहिली महिला पंतप्रधान कोण बनणार आहे? तर जपानची पहिली महिला पंतप्रधान या सानाए ताकाईची या बनलेल्या आहेत. पर्याय डी या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बावीस, गोवा येथे आयोजित करण्यात आलेल्या फाईड विश्वचषक दोन हजार पंचवीस ही स्पर्धा जिंकणारा सर्वात कमी वयाचा खेळाडू कोण ठरला आहे? तर फाईड विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात कमी वयाचा खेळाडू हा जावोखीर सिंदारोव, जो उझबेकिस्तानचा खेळाडू आहेत, तर हा सर्वात कमी वयाचा खेळाडू ठरला आहे ज्यांनी ही स्पर्धा जिंकलेली आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल पर्याय डी. पुढचा प्रश्न, कोणत्या कंपनीने भारतात हॅमर क्षेपणास्त्र प्रणाली तयार करण्यासाठी फ्रान्सच्या सफ्रान इलेक्ट्रॉनिक्स अँड डिफेन्स कंपनीसोबत संरक्षण करार केला आहे? तर बघा, हॅमर क्षेपणास्त्र प्रणाली तयार करण्यासाठी भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड म्हणजेच बेल या कंपनीने फ्रान्सच्या सफ्रान इलेक्ट्रॉनिक्स अँड डिफेन्स कंपनीसोबत संरक्षण करार केलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय सी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीस, टोकियो येथे आयोजित बांदीर ऑलिम्पिक दोन हजार पंचवीस म्हणजेच डीफ ऑलिम्पिक दोन हजार पंचवीसच्या पदक तालिकेमध्ये भारताचे स्थान कितवे होते? तर बघा, बांदीर ऑलिम्पिक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे हे स्थान सहावे होते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय सी. प्रश्न क्रमांक पंचवीस, कोणत्या शहराला अधिकृतपणे राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार तीसचे यजमानपद मिळालेले आहे? तर बघा, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार तीसचे यजमानपद हे अहमदाबाद या शहराला मिळालेले आहे. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सव्वीस, केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी देशातील पहिली लिक्विड हिलियम क्रायोजेनिक सुविधाचे उद्घाटन कोणत्या संस्थेमध्ये केलेले आहे? तर लिक्विड हिलियम क्रायोजेनिक सुविधाचे उद्घाटन हे I I T Bombay या संस्थेमध्ये केलेले आहे. तर पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न सत्तावीस, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये पुमा इंडियाचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर पुमा इंडियाचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून रामप्रसाद श्रीधरन यांची निवड झालेली होती. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भगवान श्रीकृष्णाच्या दिव्यशंख पांचजन्यवर आधारित बत्तीस फूट उंच स्मारकाचे उद्घाटन कोठे केले आहे? तर श्रीकृष्णाच्या दिव्यशंख पांचजन्यवर बत्तीस फूट स्मारकाचे उद्घाटन हे कुरुक्षेत्र हरियाणा येथे केलेले आहेत. पर्याय डी या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक एकोणतीस, संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद, त्यालाच आपण कॉप थर्टी म्हणतो, तर दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित होणार आहे? तर संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद कॉप थर्टी हे दोन हजार पंचवीसमध्ये बेलेम ब्राझील या ठिकाणी आयोजित झालेले आहेत. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न तीस, मनोहर पर्रीकर युवा वैज्ञानिक पुरस्कार दोन हजार पंचवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर मनोहर पर्रीकर युवा वैज्ञानिक हा पुरस्कार डॉक्टर साई गौतम यांना हा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकतीस, भारतातील पहिले विजेवर चालणारे इलेक्ट्रिक रॉकेट वायुपुत्र कोणी विकसित केले आहे? तर भारतातील जे काही पहिले विजेवर चालणारे रॉकेट वायुपुत्र हे स्पेस किड्स इंडिया या कंपनीने विकसित केले आहे. पर्याय डी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न बत्तीस, भारताचा पहिला सी सिलिकॉन कार्बाईड सेमीकंडक्टर निर्माण प्रकल्प कोणत्या राज्यात स्थापित केला जाईल? तर सिलिकॉन कार्बाईड सेमीकंडक्टर हा प्रकल्प ओडिसा या राज्यामध्ये स्थापित केला जाणार आहे. पर्याय डी या प्रश्नाचं उत्तर असणार. प्रश्न क्रमांक तेहतीस, सायकोट्रॉपिक अंमली पदार्थाचे उत्पादन करणाऱ्या गुप्त कारखान्याचा शोध घेण्यासाठी ऑपरेशन व्हाईट कोल्ड्रन कोणी सुरू केले आहे? तर ऑपरेशन व्हाईट कोल्ड्रन हे सुरू करणाऱ्या महसूल गुप्तचर संचालय म्हणजे डी आर आय या संघटनेने या हे जो काही ऑपरेशन व्हाईट कोल्ड्रन आहे हे सुरू केले आहे. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस, इस्रोने मंगल ऑर्बिटर मिशन टू म्हणजेच मंगलयान टू कोणत्या वर्षापर्यंत L V M three mark हे रॉकेटद्वारे प्रक्षेपित करण्याची अधिकृत घोषणा केली आहे? तर बघा, मंगलयान टू जे काही दोन हजार तीस या वर्षापर्यंत एल व्ही एम थ्री हे मार्क थ्री रॉकेटद्वारे प्रक्षेपित करण्याची घोषणा केलेली आहे. तर पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक पस्तीस, मे दोन हजार पंचवीसमध्ये ज्या डी आर डी ओ प्रमुखाचा कार्यकाळ एका वर्षासाठी वाढवण्यात आला आहे त्यांचे नाव काय आहे? तर डी आर डी ओ प्रमुखाचा कार्यकाळ एका वर्षासाठी वाढवण्यात आला आहे त्यांचे नाव समीर व्ही कामत असे आहेत. तर पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तुम्ही इथे बघू शकता, हे आहेत समीर व्ही कामत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक छत्तीस, जागतिक थायरॉईड दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा केला जातो? बघा, जागतिक थायरॉईड दिन हा दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस मे या रोजी साजरा केला जातो. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. दोन हजार पंचवीसचा विषय काय होता, म्हणजेच थीम काय होती? तर थीम बघा, थायरॉईड रोग आणि कृत्रिम बुद्धिमत्ता हा दोन हजार पंचवीसचा विषय होता, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सदतीस, त्रिशूर पूरम उत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर त्रिशूर पूरम उत्सवचे आयोजन हे केरळ या राज्यामध्ये करण्यात आलेले आहे. पर्याय डी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला परीक्षेमध्ये असे सुद्धा विचारून येते की त्रिशूर पूरम उत्सव हा कोणत्या राज्यात आहे, हा प्रश्न असा झाला तर केरळमध्ये सुद्धा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की केरळमधील मुख्य सणापैकी एक उत्सव आहे, त्याचे नाव काय आहे? तर आपल्याला त्रिशूर पूरम उत्सव हा सुद्धा पर्याय दिलेला असेल. तर लक्षात असू द्या, प्रश्न महत्त्वाचा आहे, या प्रश्नाला स्टार मार्क करून घ्या. प्रश्न क्रमांक अडतीस, मे दोन हजार पंचवीसमध्ये शंभर टक्के रेल्वे विद्युतीकरण साध्य करणारे चोवीसवे राज्य कोणते बनले आहे? तर बघा, शंभर टक्के रेल्वे विद्युतीकरण साध्य करणारे चोवीसवे राज्य गुजरात हे राज्य बनलेले आहेत. पर्याय बी या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, कबड्डी विश्वचषक दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर कबड्डी विश्वचषक दोन हजार पंचवीसचे विजे विजेतेपद भारत या देशाने जिंकलेले आहे. पुरुष या गटाने सुद्धा भारत विजयी संघ आहे आणि महिला या गटाचे सुद्धा भारत विजयी संघ आहे, तुम्ही इथं बघू शकता. तर उपविजेता संघ कोणता असे सुद्धा विचारून येते. तर दोन्ही गटामध्ये उपविजेता देश हा इंग्लंड आहेत. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी. प्रश्न क्रमांक चाळीस, संगीत कलानिधी पुरस्कार दोन हजार पंचवीस ने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर संगीत कलानिधी पुरस्कार हा उर्मिला सत्यनारायण यांना देण्यात आलेला आहे. पर्याय ए या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर नृत्य कलानिधी सन्मान दोन हजार पंचवीसचा जे काही भरतनाट्यम नृत्यांगना उर्मिला सत्यनारायण यांना दिला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय ए.
प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये ट्युनिशियाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ट्युनिशियाचे नवीन पंतप्रधान म्हणून जफरानी झेजरी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीस, पर्पल फेस्ट दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर पर्पल फेस्ट हे दोन हजार पंचवीसमध्ये पणजी येथे आयोजित करण्यात आले, जे गोवा या राज्यामध्ये आहेत. पर्याय ए या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न त्रेचाळीस, दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकारने बायोटेक स्टार्टअपला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या उपक्रमाची सुरुवात केली आहे? तर भारत सरकारने बायोटेक स्टार्टअपला प्रोत्साहन देण्यासाठी बायोसारथी या उपक्रमाची सुरुवात केलेली आहे. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, एकोणीसशे सत्तेचाळीस पासूनच्या विधानसभा कामकाजाच्या चर्चा शोधण्यासाठी शोधण्यायोग्य इंजिन लॉन्च करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर शोधण्यायोग्य इंजिन हे लॉन्च करणारे पहिले राज्य हे पंजाब ठरलेले आहेत. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, भारतीय लेखनाला जागतिक स्तरावर नेण्यासाठी प्रधानमंत्री युवा लेखक सल्लागार योजना पी एम युवा थ्री पॉईंट झिरो हे कोणाद्वारे सुरू करण्यात आले आहे? तर बघा, प्रधानमंत्री युवा लेखक सल्लागार योजना म्हणजेच पी एम युवा थ्री पॉईंट झिरो ही शिक्षण मंत्रालय याद्वारे सुरू करण्यात आलेली आहे. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, कोणत्या देशातील बलुचिस्तान प्रांतात बंडखोरांनी जाफर एक्सप्रेस या प्रवासी ट्रेनचे अपहरण केले आहे? तर जाफर एक्सप्रेस या प्रवासी ट्रेनचे जे अपहरण झाले होते ते पाकिस्तान या देशाने केले होते. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, आशिया पॅसिफिक प्रदेशातील सर्वोत्कृष्ट विमानतळ म्हणून कोणत्या विमानतळाने प्रतिष्ठित एअरपोर्ट सर्व्हिस क्वालिटी हा पुरस्कार जिंकला आहे? तर सर्वोत्कृष्ट विमानतळमध्ये जो काही प्रतिष्ठित एअरपोर्ट सर्व्हिस क्वालिटी हा पुरस्कार इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी दिल्ली या विमानतळाने जिंकलेला आहे. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न अठ्ठेचाळीस, जागतिक हस्तस्वच्छता दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा करण्यात आला आहे? तर वर्ल्ड हँड हायजीन डे हा कधी साजरा करण्यात आला आहे? तर पाच मे रोजी साजरा करण्यात आलेला आहे. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार.
प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ने कोणत्या राज्यातील पेदपल्ली भागात सातवाहन वंशाशी संबंधित अकरा प्राचीन अभिलेखाचे दस्तऐवजीकरण केले आहे? तर बघा, तेलंगणा या राज्यातील पेदपल्ली भागात सातवाहन वंशाशी संबंधित अकरा प्राचीन अभिलेखाचे दस्तऐवजीकरण केलेले आहेत. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. प्रश्न क्रमांक पन्नास, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी बावीसव्या भारत टेलिकॉम दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोठे केले आहे? तर भारत टेलिकॉम दोन हजार पंचवीसचे उद्घाटन हे नवी दिल्ली येथे केलेले आहेत. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. इथं बघू शकता तुम्ही, twenty two edition Bharat telecom दोन हजार पंचवीसचे उद्घाटन नवी दिल्ली येथे केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद. तुम्ही जर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असाल तर तुम्हाला प्रश्न कसे वाटले नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आमच्यासोबत जोडले जा, यूट्यूबला सबस्क्राईब करा.